नमस्कार मित्रांनो, आजच्या या खास व्हिडिओमध्ये आपण मराठवाडा मुक्ती संग्राम दिन या अभिमानाच्या दिवसाबद्दल बोलणार आहोत. सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी निजामशाहीच्या जोखडातून मराठवाड्याला स्वातंत्र्य मिळालं आणि हा दिवस आपल्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी लिहिला गेला. या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासमोर सुंदर प्रेरणादायी चारोळ्या सादर करणार आहे, ज्या शौर्य, त्याग आणि स्वातंत्र्याच्या गाथेला उजाळा देतात. तर चला पाहूया या भावपूर्ण आणि प्रेरक चारोळ्या. निजामशाहीच्या दडपशाहीला वीरांनी हरवले, बलिदानाच्या ज्योतीने स्वातंत्र्य उजळवले, स्वातंत्र्याच्या गगनात झेंडे उंचावले, मराठवाड्याच्या मातीला नवे आयुष्य दिले. बलिदानाची गाथा आजही कानात घुमते, स्वातंत्र्याची ज्योत कायम उजळते. मराठवाडा मुक्तीचा अभिमान प्रत्येक घरात नांदतो, शौर्यवीरांचा इतिहास हृदयात सदैव धगधगतो. रक्ताने केली माती लाल, शौर्याची सांगितली गाथा, धैर्याने दडपशाही मोडली, स्वातंत्र्याची ज्योत उजळली. मराठवाड्याच्या वीरांनी आपल्या बलिदानाने दाखवले, इतिहासाच्या पानावर स्वातंत्र्याचे सुवर्ण अक्षर कोरले. शेतकरी, मजूर आणि शिक्षक सर्वांनी हातात हात धरले, एकतेने दडपशाही मोडली, मुक्तीच्या स्वप्नाला आकार दिले. सप्टेंबर सतरावा लक्षात ठेवा नेहमी, स्वातंत्र्याची गाथा पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवू आम्ही. शौर्याच्या प्रकाशात अंधार हरवला, वीरांच्या त्यागाने नव्या इतिहासाला जन्म मिळाला. मराठवाड्याच्या प्रत्येक कोपरा आज आनंदित झाला, गगनात स्वातंत्र्याचा झेंडा उंचावला. गुलामीच्या साखळ्या तोडल्या, भीतीवर मात केली, वीरांच्या लढाईने दैवी ताकद दर्शवली. धैर्य आणि त्यागाने स्वातंत्र्याची ज्योत पेटवली, लोकांच्या हृदयात स्वातंत्र्याची गाथा रुजवली. निजामशाहीची जेव्हा छाया पसरली, लोकांच्या हृदयात स्वातंत्र्याची ज्योत उजळली. शौर्य आणि त्यागाने वीरांनी गगन गाजवले, मराठवाड्याच्या भूमीवर स्वराज्य फुलवले. वीरांच्या बलिदानाने इतिहास उलगडतो, त्यागाची शिकवण प्रत्येक पिढी स्मरण करते. मराठवाडा मुक्तीचा दिवस आपल्याला संदेश देतो, एकतेने धैर्याने प्रत्येक अडथळा आपण जिंकतो. सप्टेंबर सतरावा लक्षात ठेवा नेहमी, वीरांच्या बलिदानाची आठवण जपुनी. मराठवाडा मुक्तीच्या गाथेला सन्मान देऊ आपण, शौर्याची गाथा प्रत्येक पिढीत रुजवू आपण. शौर्याची गाथा ऐकून प्रेरणा मिळते, स्वातंत्र्याच्या लढ्याची ज्वाला आजही मनात पेटते. मराठवाडा मुक्तीचा दिवस आपल्याला आठवण करून देतो, वीरांच्या बलिदानाने इतिहास सदैव झळकतो.
मित्रांनो, मराठवाडा मुक्ती संग्राम ही फक्त इतिहासाची कथा नाही, तर आपल्या धैर्याची, अभिमानाची आणि प्रेरणेची गाथा आहे. ही प्रेरणा पुढच्या पिढ्यापर्यंत पोहोचवणं ही आपली जबाबदारी आहे. त्यामुळे हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि पुढील व्हिडिओ तुम्हाला कोणत्या विषयावर पाहिजे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या सूचनानुसार आम्ही पुढील व्हिडिओ बनवू. चला आपण सारे मिळून म्हणू, जय मराठवाडा, जय महाराष्ट्र, जय हिंद.